आदर्श जिल्हा परिषद शाळा मौजे टाकळकरवाडी येथील सर्व गुणवंत शिक्षकांचा रोटरी क्लब ऑफ राजगुरुनगर यांच्या वतीनं प्रशस्तीपत्रके प्रदान करून गुणगौरव करण्यात आला. सदर कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान जीवन कोकणे, माजी गटशिक्षण अधिकारी, पंचायत समिती खेड यांनी भूषवलं होतं. तर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती राष्ट्रपती पारितोषिक विजेते शिक्षक जी आर शिंदे गुरुजी यांची लाभली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक करताना रोटरी क्लब राजगुरुनगरचे अध्यक्ष राजन जांभळे यांनी टाकळकरवाडी शाळेविषयी बोलताना शाळेचे उत्कृष्ट शैक्षणिक कार्याचा सदैव चढता आलेख हा येथील सर्व गुणवंत शिक्षकांमुळे घडलाय असं प्रतिपादन केलंय. सदर शाळेस तीन नवीन वर्गखोल्या, त्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक वर्गास वीस बाक, इलेक्ट्रॉनिक बोर्ड, संपूर्ण लाईट फिटिंग, फॅन इत्यादी कामे रोटरी क्लब ऑफ राजगुरुनगर व ॲप्टिव्ह कंपोनंट्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीनं करण्याचं जाहीर केलं. कार्यक्रमास गटशिक्षण अधिकारी जीवन कोकणे, राष्ट्रपती पारितोषिक विजेते शिक्षक जी आर शिंदे गुरुजी, दत्ता रुके, सतीश नाईकरे पाटील, सेक्रेटरी ॲडव्होकेट अक्षय पाटोळे, राहुल वाळुंज यांनी शिक्षकांना शुभेच्छा देऊन मार्गदर्शन केलंय. संजीवनी चिखले मुख्याध्यापिका, अनिता डावरे, श्रीमती प्रगती कड, सुरेश आदक, दीपक रेटवडे, खंडू काठे, प्रगती बनकर, मंदा आदक, मनीषा देवरे, पूनम मुळूक, शमीम इनामदार, सुंदर टाकळकर, वर्षा पाटील, पूनम टाकळकर, आदर्श शाळा सतारक्का वस्ती चे मुख्याध्यापक सोपान मांजरे यांना प्रशस्तीपत्रक, शाल, श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमास कैलासराव टाकळकर, अध्यक्ष रासोबा शिक्षण प्रसारक मंडळ टाकळकरवाडी, आकाश टाकळकर, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती टाकळकरवाडी व सर्व सदस्य शाळा व्यवस्थापन समिती गोरक्ष टाकळकर, ग्रामस्थ व पालक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षक सुरेश आदक यांनी केलं, तर आभार संजीवनी चिखले मुख्याध्यापिका यांनी मानले.